अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. दत्त जयंती यंदा 4 डिसेंबर 2025ला आहे. ह्याच दत्त जयंतीचं अवचित्त साधून आपल्याला 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ती कशी करायची, कुठली करायची, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी तर ही सेवा आपण दरवर्षी अखंडपणे करत असतो. वर्षाखेरीज 108 पारायण करायचे असतात. ह्या 365 दिवसामध्ये ना ज्या ज्या घरात स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण केले जाते त्या घरात कधीच कुठलंच संकट, बाधा, दुःख येत नाही. पण काय होतं, लगातार आपण एवढे पारायण करू शकत नाही. मग अशा वेळेस काय होतं ना की मग आपण थोडं थोडं, मग आता स्वामी जयंती आहे, स्वामी पुण्यतिथी, सॉरी तर दत्त जयंती आहे, स्वामी पुण्यतिथी आहे, स्वामी प्रगट दिन आहे, मग असं आपण अवचित्त साधून आपण पारायण करत असतो, सेवा करत असतो की जेणेकरून वर्षाखेरीज आपले 108 पारायण होतात. आता 4 तारखेला 4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला सेवा 13 नोव्हेंबर पासून करायची आहे. 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची आहे. पण बघा, आपल्याला माहिती असतं मासिक धर्म हे खूप मोठी अडचण असते आपल्या सेवेसाठी. आता समजा ताई आमचं 4 तारखेला पूर्ण नाही झालं, आधी नियम अटी सांगते मग तुम्हाला मी सेवा सांगते, नाही तर आधी सेवा सांगून घेते. सेवा काय आहे सगळ्यांना माहिती आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पूर्ण आपल्याला 21 पारायण करायचे असतात. 21 पारायण अजूनही बऱ्याच महिलांना संभ्रम आहे, तर तुम्हाला सांगायचं आहे एक पारायण कधी होतं, जेव्हा 1 ते 21 अध्याय तुम्ही पठण करता, बरोबर? 1 ते 21 अध्याय पठण केल्याने तुमचं एक पारायण होतं. तुम्हाला काय करायचं आहे, रोज अध्याय पहिल्यापासून ते 21 अध्यायापर्यंत तुम्हाला पठण करायचंय, म्हणजेच काय, रोज तुम्हाला एक पारायण करायचं आहे. असं तुम्हाला 21 दिवस अखंड शब्द न वापरता संकल्प करत असताना अखंड शब्द वापरायचा नाही. याचं कारण तुम्हाला सांगते, अखंड शब्द वापरला आणि एखाद्या दिवशी समजा आपल्याला माहिती आहे आता लग्न कार्य सुरू झालं आहे की ह्या या दिवशी मला लग्नाला जायचं आहे आणि अगदी पहाटे जायचं आहे आणि मी रात्री घरी परत येणार आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय काय करू शकता, तर तुम्ही एखादा दिवस स्किप जरी झाला तरीच चालेल. म्हणून मी लवकर व्हिडिओ करते आहे. आणि मासिक धर्म खूप मोठी अडचण असल्यामुळे 13 ते 4 तारखेपर्यंत जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला अगदी 13 तारखेच्या आधी सेवेला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही 9 तारखेला करा, 7 तारखेला करा, 8 तारखेला करा, 7, 8, 9, 10 असं नाहीये. फक्त 13 ते 4 मध्ये ज्यांना जमणं आहे की ज्यांना जमेल की नाही मी लगातार करू शकते त्यांनी 13 ते 4 मध्ये करावं. पण ज्यांना माहित आहे की माझं लग्न आहे, घरात लग्न आहे किंवा मला बाहेर गावी जायचं आहे, माझा मासिक धर्म आहे, त्यांनी अगदी 8, 9, 10 तारखेला केली किंवा उद्यापासून जरी सेवा केली तरी चालेल. जेव्हा माझा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहे ना तेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करा. याचं कारण सांगते, 4 तारखेनंतर जरी 3-4 पारायण तुमचे थोडेसे लेट झाले किंवा राहून गेले तरी सुद्धा तुम्ही 4 तारखेपर्यंत, 4 तारखेनंतर करू शकता. पण कसं असतं ना, आपण जेव्हा संकल्प करतो ना की नाही दत्त जयंतीपर्यंत मला हे पारायण करायचे आहे, काही पण किती पण अडचण येऊ, किती पण मला त्रास होऊ, पण मला हे पारायण करायचं आहे. जेव्हा तुम्ही असा संकल्प करता किंवा तुम्ही मनोमन प्रार्थना करता ना तेव्हा त्या गोष्टी घडतच असतात. म्हणून सांगते की थोडीशी आधी सेवेला सुरुवात केली, एखाद्या दिवस लहान बाळ आहे, कुठे जाणं येणं होतं, मग अशा वेळेस तुमचं स्किप जरी झालं एखाद्या दिवस तरी चालेल, म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. आता सगळ्यात आधी 21 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करावं. रोज 11 वेळा, 11 वेळा 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणावा. 11 माळी, एक माळ म्हणजे 108 वेळा जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा ती एक माळ होते. असं तुम्हाला 11 माळी जप करायचे आहे. त्याच्याबरोबर दररोज 11 वेळा तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे की जेणेकरून 21 दिवस लगातार तुमच्याकडनं ही सेवा घडेल. आता ह्या तिन्ही सेवा तुम्ही करू शकता, हरकत नाही. पण ज्यांना फक्त स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे त्यांनी ते करावं. ज्यांना वाटते की नाही नाही मी सकाळी स्वामीचरित्र सारामृत पारायण करेल, मी संध्याकाळी 11 माळी जप करेल, त्यांनी ते करावं. ज्यांना वाटतंय मला तिन्ही सेवा करायच्या त्यांनी तिन्ही सेवा कराव्या. ज्यांना वाटतं की नाही मला नामजप करणं शक्य होईल मग किंवा स्वामीचरित्र सारामृत पठण करणं मला शक्य होणार नाही, मग अशा महिलांनी रोज रोज 11 माळी ह्या पद्धतीने 21 दिवस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या 11 माळी करायच्या आहे संकल्पयुक्त. आता संकल्प कसा करायचा, आधी आपलं नाव गोत्र बोलावं, महाराजांकडे इच्छा सांगावी. ज्या ज्या महिलांनी ह्या सेवा केल्या ना त्यांना अनुभव आलेला आहे. स्वामी सेवेत आला आणि वाया गेला असा कोणीच नाही आहे. महाराज परीक्षा बघता आणि ते बघणारच, कारण त्यांना तुम्ही जास्त प्रिय आहे. प्रत्येकाला वाटत असतं की मला देवाने भरपूर द्यावं. संसारिक अडचणी आपल्या असंख्य असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की परमेश्वराने आपल्याला भरपूर द्यावं, पण मला तरी वाटतं की महाराजांनी मला साथ द्यावी, माझ्या सोबत राहावं. अडचणी, दुःख, संकट येतच असणार आहे, पण महाराज सोबत असल्यावर कुठलं दुःख आणि कुठले संकट, कुठल्या अडचणी काहीच नाही. महाराज सगळं आपलं निभावून नेतात. आणि जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो तेव्हा आपल्याला अनुभव तर येतच असतात, यात काही शंका नाही. आणि नक्कीच तुम्ही सगळेजण ह्या सेवा कराल, मला माहिती आहे. आता सेवा काय करायची तुम्हाला सांगितलं, संकल्प करायचा. आता जवळ केंद्र असेल, मठ असेल तर नक्कीच नारळ खडी साखर ठेवा. महाराजांना विनंती करा. विनंती करायची असते की महाराज मी अशी अशी सेवा करणार आहे, तुम्ही माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार पाडून घ्या ताई, आमच्याकडे केंद्र नाही आहे. मग अशा वेळेस तुम्ही तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नाही, मठात जाणं शक्य होत नाही, मग घरातल्या घरात महाराजांना प्रार्थना करावी. आपल्या ज्या काही अडचणी आहेत, कुठल्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहात, हे सगळं महाराजांकडे बोलावं आणि तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. ताई आमच्या 11 गुरुवार चालू आहे, मग गुरुवारी तुम्हाला दोनदा वाचावं लागेल, कारण गुरुवारची सेवा वेगळी आहे, ही सेवा वेगळी आहे, एका याच्यात होत नाही. मग तुम्ही एकदा सकाळी वाचा, एक संध्याकाळी वाचा. आता मला माहिती आहे की 13 ते 4 मध्ये माझे जवळजवळ 2 गुरुवार येतील, हा 2-3 गुरुवार येतील, समजा 2-3 गुरुवार येईल. मग अशा वेळेस मला माहिती तर मग मी आधी सेवेला सुरुवात करेल की जेणेकरून एखादा दिवस जर एक्सटेंड झाला किंवा मी तुम्हाला ते सांगते की समजा कोणाला कधी गुरुवार आहे तर ताई आज माझं एकच पारायण झालं, मग काय करू शकते, मग 4 तारखेनंतर 5, 6, 7 पर्यंत जरी सेवा गेली, महाराज कधीच म्हणणार नाही तुम्हाला असं बोलला होता मग तुला इतक्याच वेळात ती सेवा करायची, अजिबात नाही. आपण संकल्प का करत असतो, कारण संकल्प केल्यावर आपण त्याला बांधील असतो. नाही तर चाललंय चाललंय ताई माझ्याकडनं सेवा होत नाही, मी 108 पारायण संकल्प केला होता मग सेवा होत नाही, असं नाही आहे. सेवा होत नाही का बरं नाही होत, करायचं प्रयत्न करा, किती पण अडचणी दुःख संकट आले तरी सुद्धा प्रयत्न करा. ज्यांचे 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू आहे त्यांना हे सेवा करायची गरज नाही, कारण ऑलरेडी तुम्ही 108 पारायण करत आहात म्हणून नाही. हा पण ज्यांना करायचं आहे की नाही ताई मला करायचं आहे, कारण रोज माझ्याकडनं होत नाही, नित्यसेवा तर मी कधी कधी करते किंवा नामजपच मी करते, पण आता याचं अवचित्त साधून मला सेवा करायची आहे तर मी नक्कीच करणे. अर्थात आपल्याला गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत अखंड तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. हे दिवस इतके महत्त्वाचे असतात, इतक्या सात्विक लहरी जागृत झालेल्या असतात आणि आपण सेवा करून आपल्यापर्यंत ते आकृष्ट करण्याचं काम आपल्याला करायचं असतं. आता तुम्हाला सेवेचं मी सांगितलं कधी कुठून सुरुवात करायची. बघा नियम अटी काय आहे. अर्थात संकल्पयुक्त सेवा आहे तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. ताई लग्नाला जायचं आहे, बघा आपण इतकं जीव तोडून सेवा करतो आणि परान्नाने दोष लागतो आपल्याला, परान्न शक्यतो करूच नाही. हा तुम्ही माहेरचं खाऊ शकता, माहेर जर तुम्ही गेला अचानक लग्न आलं किंवा कुठला तरी कार्यक्रम आला, माहेरच्या घरचं तुम्ही खाऊ शकता, पण मग कुठेतरी आहे याचं लग्न आहे त्याचं लग्न आहे तर परान्न शक्यतो टाळावा. आपला घरातला छानपैकी डबा घेऊन जावा, तो खावा. मी तुम्हाला सांगेल परान्न टाळण्याचाच प्रयत्न करा. दुसरं, ब्रह्मचर्याचं पालन करावं का? ज्यांची इच्छा आहे त्यांनी करावं, ज्यांची इच्छा नाही आहे तर त्यांनी नाही केलं तरी चालेल. कारण स्वामी चरित्र सारामृत जेव्हा 108 आपण पारायण करत असतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे. पण 21 दिवसात जर तुमच्याकडनं शक्य असेल तर आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा प्रयत्न करावाच. त्याच्याबरोबर मांसाहार करायचा नाही. ताई घरातले खाणार आहेत त्यांना काय करायचं तो घोळ घालू द्या, तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. जो पारायण करणार आहे, जो सेवा करणार आहे, नामजप करणार आहे, त्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही जोपर्यंत 21 पारायण होत नाही. अगदी 4, 5, 6, 7 तारखेपर्यंत जेव्हा होईल तोपर्यंत करायचं नाही. आता ताई अचानक मध्ये आम्हाला सुतक आलं, अचानक मध्ये विटाळ आला, ते पूर्ण दिवस तुम्ही होऊन जाऊ द्या, कारण संकल्प केला आहे तो मोडता येत नाही. मग ते आता काय असतं ना, तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपल्याला विटाळ येतो तर तो 10-12 दिवस चालतो, सुतक येतो तो 13-14 दिवस चालतो, मग तो खूप मोठा गॅप होऊन जातो. पण आता हे तुम्ही सेवा केलीच आहे 108 पारायणाला, तर असं असतं ना की मध्ये जर विटाळ सुतक आला तर डायरेक्ट नव्याने सुरुवात करायची असते. आता हे 21 पारायण तुम्ही संकल्प केला आहे, जर काही आलंच, काहीतरी दुःखद घटना झाली किंवा जर काही कोणी डिलिव्हरी झाली तर ते 12-13 दिवस थांबावे, आपली सेवा कंटिन्यू करावी. संकल्प केल्यावर सेवा करायला तुम्ही बांधील असता, सेवा तुम्हाला करावीच लागते. आता नियम हेच आहे, महाराजांची सेवा कधी कुठे केव्हाही करू शकतो, पण संकल्पयुक्त सेवा आहे. तुम्ही शक्य असेल तर महाराजांसमोर बसून, म्हणजे महाराज तर चराचरामध्ये वास करत असता. बघा आपण नित्य सेवा आहे ना गाडीत करू शकतो, कुठे पण करू शकतो, नामजप चालता बोलता फिरता तुम्ही कुठे पण करू शकता, पण मन लागतं का सांगा बरं तुम्ही. आता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चालला आहे, कुठेतरी गाडी येते, मन इकडे तिकडे, आणि आपलं मन तर किती चंचल आहे, म्हणजे आज इकडे तर उद्या ते कुठेतरी जाईल आपल्यालाच माहिती नाही. मग परमेश्वरासमोर बसून, महाराजांसमोर बसून शांत मनाने तुम्ही ज्या काही सेवेचा संकल्प केला आहे त्या तुम्ही करावं. पण ताई माझी नाईट ड्युटी आहे, मी कामाला जाते, मला घरात करणं शक्य होत नाही, मग अशा वेळेस मी कामाच्या ठिकाणी करू शकतो का? स्वामी चरित्र सारामृत नित्यसेवा तुम्ही 3-3 अध्याय करू शकता, पण संकल्पयुक्त सेवा केली आहे तर स्वामी चरित्र सारामृत शक्यतो एका बैठकीतच करा, एका बैठकीत करा. आता एका बैठकीत करा म्हणजे ताई लहान बाळ आहे, ते कधी उठेल, तर मग अशा वेळेस मी जाऊन त्याला शांत करून त्याला झोपी लावून परत बसू शकते का? चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ताई मी आज 10च अध्याय वाचले, पण मला कुठेतरी अर्जंट जावं लागतं किंवा कुणीतरी अचानक पाहुणे आले, मग मी बाकीच्या अध्याय नंतर वाचू शकते का? चालेल. मग ते रोज रोज नाही करायचं, म्हणजे कधीतरी काहीतरी इमर्जन्सी आली तरी. आणि हे स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे ना, हा इतका छोटा आहे, तर आपलं ज्यांची सवय ज्यांना माहिती आहे त्यांना ते एका तासाच्या आतच होऊन जातं. पण अगदी तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला 1.25 ते 1.5 तास लागेल, म्हणजे हां 1.25-1.5 तासात तुमचा होऊन जाईल. मग तो वेळ बघा, दत्तसेवा 12 ते 12:30 मध्ये करत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. पण एरवी तुम्ही कधी पण करू शकता. अगदी तुम्ही रात्री 10:30ला करा, 11ला करा, नाहीतर रात्री 12ला करा, काहीच अडचण नाही. नामजप पण तुम्ही रात्री 12ला जरी केलं तरी चालेल, स्वामी चरित्र सारामृत रात्री 12 वाजता वाचलं तरी चालेल, हरकत नाही. पण शक्यतो ना एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. पण ताई अगेन मी कामावर जाते, मला नाही शक्य होत, पण मला करायची खूप इच्छा आहे. तुमची इच्छाच आहे ना, हा तुमचा मार्ग आहे. नाही ज्यांना जमत ना की ताई किंवा घरात सेवा चालत नाही ताई, मग मी अर्धी बाहेर करू का किंवा अर्धी मी घरात माझ्या रूममध्ये करू का? हरकत नाही, तुम्ही करू शकता. तुम्ही किती सातत्य दाखवत आहे, तुम्ही किती प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करताय, तेच महाराजांना प्रिय आहे. महाराजांना काय प्रिय आहे? तर महाराजांना आपण प्रिय आहे, महाराजांना तुम्ही प्रिय आहात. तुम्ही कशी सेवा करता, तुम्ही कुठे करता याच्यापेक्षा तू सेवेसाठी काय करतो, म्हणजे महाराजांसाठी आपण काय करू शकतो, किती पण अडचणी आल्या, संकट आले, दुःख आले तरी सुद्धा आपण महाराजांच्या सेवेसाठी काय करत असतो ना, हे महत्वाचं आहे. म्हणून सांगते की घरात आहात, दुपारी सगळे शांत असले की तुम्ही करू शकता. पण ताई नाही मी बाहेर गावी जाते किंवा मी बाहेर कामाला जाते, मग अशा वेळेस तुम्ही तिकडे थोडंसं पारायण करू शकता, इथेही करू शकता. काहीच घाबरायचं नाही. कुठलाच देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपले कर्म असतात त्या पद्धतीने आपल्याला फळ मिळत असतं. आणि महाराजांचं तर सेवेत कुठलेही नियम नाही आहे. मांसाहार फक्त तुम्हाला वर्ज्य करायचा आहे आणि शक्यतो परान्न खाऊ नये. ताई आम्ही बाहेर गावी राहतो, मग आम्ही मेसच खातो, मग अशा वेळेस काय करावं? तर अर्थात अशा वेळेस तुम्ही रोज गायत्री मंत्राचं पठण करावं 3 वेळा आणि नंतर तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. हा, पण जेव्हा गुरुचरित्र पारायण असतं तर तेव्हा ते नियम वेगळे असतात, पण स्वामी चरित्र सारामृताचे खूप काही असे नियम नाही. ताई मांडणी करावी लागते का? अजिबात नाही. घरात महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे बसावं छानपैकी आणि सेवेला सुरुवात करावी. आणि गुरुवारच आहे, 13 तारखेला गुरुवारच आहे वाटतं, तेव्हाच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची असं नाही, आधी पण तुम्ही करू शकता. मासिक धर्माचं प्रत्येकाला आपापलं माहिती असतं त्या पद्धतीने. पण मात्र कळकळीची विनंती आहे, ही सेवा चुकवू नका. कारण वर्षभर ना 108 पारायण करायला बऱ्याच महिलांना माहिती आहे की अगदी 20-30 पारायण होतं आणि नंतर गॅप होतो. पण ह्या पद्धतीने जर पारायण केलं ना काहीच लोड नाही येणार. 21-21 दिवसाचे पारायण केले ना की महाराज 108 पारायण वर्षभरात आपल्याकडनं करूनच घेता. म्हणून सगळ्यांना कळकळून विनंती आहे की हे सेवा करायला चुकवू नका. शक्यतो स्वामी चरित्र सारामृतही पठण करत असताना ना काळं वस्त्र घालायचं नाही. सेवा कोणीही करू शकतं, अगदी मुलगा मुलगी बाई माणूस, कॉलेजला जाणारा, शाळेत जाणारा, कोणी पण असेल ज्यांना करायची इच्छा आहे नामजप ते सुद्धा करू शकता. महाराजांच्या सेवेला कुठलंच बंधन नाही आहे. तर तुम्ही सगळेजण महाराजांची सेवा कराल हे मला माहिती आहे. हीच मी तुमच्याकडनं आशा व्यक्त करते. काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा, सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.